तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पासष्ट लाख खातेदारांच्या खात्यावर अर्थसहाय्य जमा, कापूस सोयाबीन उत्पादकांना दिलासा. गेल्या वर्षीची थकीत नुकसान भरपाई तीन दिवसात थेट खात्यात. खरीप पीक विमा योजना एक हजार नऊशे सत्तावीस कोटी कंपनीकडे जमा. गुजरातच्या कांद्याची निर्यात होते, महाराष्ट्रातील का नाही? खासदार प्रणिती शिंदे यांचा सवाल. नवीन मका येताच भाव दीड हजारावर, दोन आठवड्यापूर्वी होता अडीच हजार रुपये क्विंटल, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. यंदा कडाक्याची थंडी, अवकाळीचा मुक्काम डिसेंबरपर्यंत, हवामान विभागाने वर्तवला ऑक्टोबर ते डिसेंबरचा अंदाज. सांगली जिल्ह्यात चार हजार आठशे सदुसष्ट हेक्टर क्षेत्रातील पिके सडली, परतीच्या पावसाचा फटका. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात सर्वाधिक नुकसान. अर्थसहाय्य योजना कृषी सहाय्यकांपुढे आव्हान, शासनाच्या निर्णयात मंदगतीच्या साईटचा अडसर, शेतकऱ्यांकडून ओ टी पी प्राप्तची अडचण. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च जी एस टी मुक्त करावा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची मागणी. पत्रकारांशी संवाद साधला, लाभातून शेतकरी वंचित. शासनाकडून नवनवीन योजनांची खैरात, महागाई, बेरोजगारी, सिंचन व आरोग्याच्या समस्या सुटतील काय, नागरिकांना पडला प्रश्न. कापसात गांजाची झाडे, ढोरकीन परिसरात तब्बल दोन लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत, गांजावर पूर्णपणे बंदी असल्याने कारवाई. जळगाव जिल्ह्यात महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या मोर्चाला यश, सुनील देवरे यांची माहिती. सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा निधी मंजूर. सिन्नर बाजार समिती राबवणार शेतमाल तारण कर्ज योजना, एकशे ऐंशी दिवसांकरिता सहा टक्के व्याजाने तारण कर्ज. शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लागले लक्ष, प्रोत्साहन अनुदान वाटपास सुरुवात, काम सोडून मारावे लागतायत बँकेत हेलपाटे. तिरू नदीवरील बॅरेजेसमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. सात बॅरेजेसचे लोकार्पण, चारशे शहाण्णव हेक्टरला लाभ. मुदतीपूर्वी अर्धे धान निसावले, जमीन पाण्याने पूर्णतः ओलसर, अर्धे धान अजूनही हिरवे कणस, भेसळ बियाणांमुळे पीक धोक्यात. सोयाबीन वाळले, मात्र पावसाचा धोका कायम, शेतकऱ्यांपुढे सवंगडीचा प्रश्न, मजुरांची टंचाई. हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी तीन ऑक्टोबरला देशव्यापी रेल्वे रोको आंदोलन. लाडक्या बहिणींना दोन हप्ते मिळाले, आता तिसऱ्या हप्त्याचे वितरण सुरू. रक्षाबंधननंतर दसराही जोरात, हप्त्याची रक्कम कर्ज खात्यात वळती करू नका.
ड्रोनच्या माध्यमातून आठ मिनिटात एक एकरची फवारणी, पाठीवर पंप घेऊन फिरण्याची कटकट मिटली. रासायनिक औषधीमध्येही होते बचत. अतिवृष्टीने पिकांचे मोठे नुकसान, तरीही नजरअंदाज आणेवारी बावन्न पैसे. सोयगाव तालुक्यात प्रशासनाच्या अहवालाने शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळणे कठीण. अतिवृष्टीने पंधरा हजार हेक्टरचे नुकसान झाल्याचा अहवाल. शेतकऱ्यांनो, मूग, उडीद व सोयाबीनची ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरेदी सुरू करण्याचे आदेश. हिंगोली जिल्ह्यात हंगामी पैसेवारी पन्नासच्या आत, उत्पादन घटीवर शिक्कामोर्तब. महसूल प्रशासनाने केले सर्वेक्षण, अंतिम पैसेवारीकडे लागले लक्ष. घोषणांचा नुसताच पाऊस, दीड वर्षांपूर्वीचे चोवीस कोटी मात्र अद्याप रखडलेले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा कधी? केवायसीच्या नावाखाली लूट, प्रशासनाची मात्र डोळेझाक. शेतकऱ्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष, बिलाची पावतीही मिळेना. मंठा तालुक्यात व्यापाऱ्यांनी सोयाबीन टाकले रस्त्यावर, योग्य दर मिळण्यासाठी सोयाबीन घरीच वाळू घालण्याचे आवाहन. शेतकरी सापडला आर्थिक संकटात. भोकरदन तालुक्यात मका सोयाबीन सोंगणीला वेग, मजूरही करतायत शेतकऱ्यांची अडवणूक. पांढऱ्या सोन्यावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, अहमदपूर तालुक्यातील शेतकरी संकटात, पंचनामे करून मदत करण्याची मागणी. दुग्ध व्यवसायाकडे पशुपालकांचा कल, बाजारात दुभत्या पशुधनाला मागणी, सत्तर हजार ते एक लाखांपर्यंत म्हशींची किंमत. शेतकरी स्तरावरील पीक पेरा नोंदणी बासष्ट टक्क्यांवर थांबली. वाशिम जिल्ह्यात सातशे त्र्याण्णव गावातील खरीपाची नजर अंदाज पैसेवारी चौसष्ट पैसे. प्रशासनाच्या लेखी जिल्ह्यातील पीक परिस्थिती उत्तमच. परभणी जिल्ह्यात सव्वा सात लाख शेतकऱ्यांना मिळणार तीनशे पन्नास कोटींचा अग्रिम. जिल्हाधिकाऱ्यांनी काढली अधिसूचना, दिवाळी गोड होणार. सातारा जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस, यंदा एकशे सत्तावीस टक्के बरसला. एक हजार एकशे चोवीस मिलीमीटरची नोंद, दुष्काळी तालुके आबादानी. सोयाबीन पाण्यात तर ऊस जमीनदोस्त, झाडेही उन्मळली. जेवळी परिसरात पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, विमा कंपनीकडून पंचनामा होईना. मोडनिंब अडत बाजारपेठेत आता आठवड्यातून चार दिवस होणार सौदे, शेतकऱ्यांमधून समाधान. आठवड्यातून नऊ हजार क्विंटल उडदाची आवक. अहमदनगर जिल्ह्यात पाच तालुक्यात पावसाने ओलांडली दीडशेची टक्केवारी, यंदा सहाशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस. मका, हरभरा, कांदा पिकांचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्याचं पाच ऑक्टोबरला होणार वितरण.
नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी बाधितांसाठी लागणार आठशे बारा कोटी रुपयांचे अनुदान. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तीन दिवसात बासष्ट मंडळात अतिवृष्टी. सेलू विभागात असंपादित जमिनीमुळे एकवीस टक्के पाण्याचा नदीपात्रात विसर्ग. निम्न दुग्धा प्रकल्प पंच्याहत्तर टक्केच करावा लागतोय जलसाठा. ऐन सणासुदीला श्रीफळ महागले. नवरात्रोत्सवात पुरवठ्यापेक्षा मागणी वाढली, दहा रुपयांनी वाढ झाली. नंदुरबार जिल्ह्यात लाडक्या बहिणींचे पोर्टल बंद. अखेरच्या दिवशी आले दोन हजार अर्ज. दुसऱ्या टप्प्यात दीड लाख अर्ज मंजूर, तर अंगणवाड्यांमध्ये अर्ज भरण्यास प्रतिसाद. अकोला जिल्ह्यात कर्जमुक्ती योजनेच्या लाभाचा दीड हजारांवर शेतकऱ्यांना खोडा. तीन दिवस केले तक्रारींचे निवारण. लाभ देण्यासाठी सहकार विभागाचा पुढाकार. जळगाव जिल्ह्यातील सातशे एकोणतीस शेतकऱ्यांना तीन कोटी सात लाखांचा लाभ. दोन महिन्यांमध्ये चार लाख शेतकऱ्यांनी नोंदवला पीक पेरा. दोन लाख शेतकऱ्यांची पीक पाहणी बाकी. पंधरा ऑक्टोबरपर्यंतची मुदत. पीक विमा कंपनीकडे तक्रार होईना, मदत कशी मिळणार? सिरसोली परिसरात पावसामुळे खरीप पिकांचे नुकसान, शेतकरी हैराण. वाशिम जिल्ह्यातील अतिवृष्टी बाधितांसाठी पंच्याहत्तर पॉईंट एक्केचाळीस लाखांची मागणी, मिळाले बहात्तर पॉईंट पंचावन्न लाख. जून ते ऑगस्ट दरम्यानच्या पीक नुकसानीपोटी शासनाकडून मदतनिधी. अतिपावसाने पस्तीस गावांमध्ये साडेनऊ हजार हेक्टर क्षेत्र बाधित. अमळनेरमध्ये कापसाला फुटले कोंब, नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता. सांगलीत सोयाबीन हमीभाव केंद्रेच नाही, शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीचा प्रकार. निळगव्हाणला पाच हेक्टरमध्ये होणार डाळिंब इस्टेट. डाळिंब पिकाची उत्पादकता वाढणार. साठवणूक, प्रक्रिया उद्योगांसह सुविधांचा विस्तार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.